नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेत जमीनवर income tax लागणार आहे का की नाही. जे नवीन खरेदी करणार आहेत आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर कोणतेही आयकर नाही असा एक सामान्य समज आहे. यासोबतच अनेक लोकांचा असाही विश्वास आहे की शेतीच्या जमिनीच्या विक्रीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर कोणताही आयकर नाही. यावर विश्वास ठेवणे चुकीचे आहे. आज आम्ही तुम्हाला कोणत्या प्रकारचे शेती जमिनीवर म्हणजे शेत जमिनीवर आयकर भरावा लागतो आणि कोणत्याही प्रकारचे कर आकारला जात नाही हे सांगणार आहे. शेत जमिनीचे दोन प्रकार आहेत. खरं म्हणजे शेत जमीन दोन प्रकारच्या असतात. शेत जमिनीला शेती जमीन असेही म्हणतात. पहिला वर्ग ग्रामीण म्हणजे ग्रामीण भागातील शेती जमीन, दुसरा वर्ग शहरी भागातील शेती जमीन असं आहे. अनेक शेती क्षेत्र आहेत जे शहरामध्ये अनेक, परंतु तिथेही शेती आहे आणि लोक शेती करतात, परंतु आयकरनुसार त्यांना लागवडी योग्य जमीन म्हणजे शेती योग्य जमीन मानले जात नाही. आयकर कायद्याअंतर्गत शेती योग्य जमीन म्हणून गणल्या जाणाऱ्या शे जमिनीच्या श्रेणी आयकर कायद्याचा कलम दोन अंतर्गत स्पष्ट करण्यात आला आहे. जर तुम्ही शेती जमीन नगरपालिका अधिसूचित क्षेत्र समिती, नगर क्षेत्र समिती किंवा छावणी मंडळाच्या हद्दीत असेल आणि तिची लोकसंख्या दहा हजार किंवा त्याहून अधिक असेल तर आयकर कायद्यानुसार ही जमीन शेतीची जमीन नाही. जर महा महानगरपालिका किंवा कॉन्स्टमेंट बोर्डाची लोकसंख्या दहा हजारपेक्षा जास्त परंतु एक लाखापर्यंत असेल तर त्यांच्या दोन किमी त्रिज्येतील जमीन शेतीयोग्य जमीन नाही. जर नगरपालिका किंवा कॉन्स्टमेंट बोर्डाच्या लोकसंख्या एक लाखापेक्षा जास्त परंतु दहा लाखापर्यंत असेल तर त्यांच्या सभोवतालच्या सहा किमीच्या त्रिज्येतील क्षेत्र शेतीयोग्य जमीन नाही. त्याचप्रमाणे जर नाग नगरपालिका किंवा छावणीतील लोकसंख्या दहा लाखापेक्षा जास्त असेल तर आठ किलोमीटरच्या परिसरात असलेली जमीन शेतीयोग्य जमीन मानली जाणार नाही. कोणत्या जमिनीवर कर आकारला जाणार नाही ते बघणार आहोत आपण. जर तुमची शेती जमीनवर नमूद केलेले श्रेणीत येत असेल म्हणजे येत नसेल तर ती आयकर कायद्याच्या हद्दीत शेती जमीन मानली जाईल. आयकर कायद्याच्या शेती जमीन भांडवली मालमत्ता मानली जात नाही. या परिस्थितीत त्यांच्या विक्रीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर कोणतीही भांडवली नफा कर आकारला जात नाही. तर दुसरीकडे जर तुम्ही शेती जमिनीवर नमूद केलेल्या श्रेणीमध्ये येत असेल तर ती भांडवली मालमत्ता मानली जाईल. त्यांना शहरी शेती जमीन म्हणतात आणि त्यांच्या विक्रीतून मिळणाऱ्या नफ्यावर भांडवली नफा कर भरावा लागतो.
तसेच जर जमीन शहरी शेती जमीन किंवा चोवीस महिने ठेवल्यानंतर विकली गेली तर नफा दीर्घकालीन भांडवली नफा म्हणून गणला जाईल. यावर इंडेक्सेशनच्या बेनिफिटसह वीस टक्के कर आकारला जाईल. चोवीस महिन्याच्या आत विक्री केल्यास नफ्यावर अल्पकालीन भांडवली नफा कर आकारला जाईल. धन्यवाद.